तर अकरावीची प्रवेश यादी जाहीर झालेली आहे. पहिली प्रवेश यादी जाहीर झालेली आहे. खरं तर अकरावीच्या विद्यार्थ्यांना याची प्रतीक्षा होती. निकाल वेळेत लागलेला होता, मात्र प्रवेश यादी जाहीर झालेली नव्हती. अखेर अकरावीची प्रवेश यादी आता जाहीर झालेली आहे. तीस जूनपासून प्रवेश सुरू होणार आहेत. दहावीचा निकाल वेळेत लागलेला होता, मात्र प्रवेश प्रक्रिया लांबणीवर पडलेली होती. प्रवेश प्रक्रिया वेळेत पूर्ण होत नव्हती. अखेर आता प्रवेश यादी जाहीर झालेली आहे. तीस जूनपासून प्रवेश सुरू होणार आहे. आपले प्रतिनिधी पवन होनाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. पवन, खरं तर मागच्या काही दिवसांपासून ही यादी, या यादीची तारीख जी आहे ती पुढे ढकलली जात होती. सव्वीस तारीख देण्यात आली होती, त्यानंतर पुन्हा ती पुढे ढकलली. अखेर आता यादी जाहीर झालेली आहे. विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण असेल.
मुळात आपण सव्वीसला ही यादी जाहीर होणार होती. त्यानंतर तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या, अल्पसंख्याक कोट्यातील जी आरचा विषय निर्माण झाला, यामुळे ती यादी वारंवार तांत्रिक अडचण सांगून पुढे ढकलण्यात येत होती. शिक्षण विभागानं ही यादीचं टायमिंग आपल्याला आता सोमवारी जाहीर करणार असं यापूर्वी जाहीर केलं होतं. मात्र या संदर्भात आपण वारंवार दैनिक पुढारीने प्रकाश टाकला आहे. त्यानंतर आता शिक्षण विभागाने दोन दिवस अगोदरच ही यादी प्रसिद्ध केली आहे. त्यामुळे अकरावी आणि विद्यार्थ्यांच्या पालक आणि विद्यार्थ्यांच्या आनंदाचं वातावरण आहे.
बरं, धन्यवाद पवन दिलेल्या तपशिलांसाठी.